घरगुती वादातून 38 वर्षीय मुलाने फिल्मी स्टाईलने कार चालवत वडिलांच्या कारचा पाठलाग करत जोरदार धडक दिल्यानं झालेल्या दुर्घटनेत 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना अंबरनाथ बदलापूर मार्गावरील चिखलोली गावच्या हद्दीत असलेल्या हॉटेल S3 पार्कच्या समोर घडली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात वडील बिंदेश्वर शर्मा यांच्या तक्रारीवरून मुलगा सतीश शर्मा विरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजता बिंदेश्वर शर्मा आणि त्यांचा मुलगा सतीश हे कल्याण बदलापूर राज्य महामार्गावरून वेगवेगळ्या कारने जात होते. बिंदेश्वर आणि कुटुंब एका पांढऱ्या टोयोटा फॉर्च्युनरमध्ये होते, तर काळ्या टाटा सफारीत आरोपी मुलगा सतीश त्याच्या मागे जात होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की अंबरनाथच्या दिशेनं टाटा सफारी कार चालली होती. त्यावेळी घटनास्थळी काही कारणावरून वाद होऊन दोन्ही कार थांबल्या असता त्या ठिकाणी थांबलेल्या लोकांनी धाव घेतली. मात्र आरोपी सतीशने आधी त्याच्या वडिलांच्या कारला मागून धडक दिली, त्यानंतर पुढे वळवला आणि हॉटेल S3 पार्कच्या समोर थांबलेल्या कार पुढे येण्याआधी तो परत आला. वडिलांच्या कारला जोरदार धडक दिल्यानंतर जेव्हा कार चालकाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने दार उघडलं, तेव्हा त्याने त्याला त्याच्याजवळ बसलेल्या एका अल्पवयीन मुलाला गंभीर दुखापत केली. त्यानंतर दुचाकीवर आलेल्या लोकांवर त्याची धडक झाली. युटर्न मारताना एक व्यक्ती आरोपीच्या कारच्या बोनेटवर खाली पडून रस्त्यावर कोसळला. एवढ्यावर आरोपी सतीश थांबला नाही, तर त्याने त्याच्या वडिलांच्या कारला धडक देण्यासाठी यू टर्न घेतला, तेव्हा त्याला 50 फूट ढकलत गेले. या अपघातात दुचाकीवरील 2 व्यक्ती गंभीर जखमी झाले.